गोष्ट तेरावी. ब्रह्महत्येचे पाप कोणावर? राजा विक्रमादित्य जेव्हा त्या शिशवीच्या झाडाजवळ गेला तेव्हा त्याला त्याच नेहमीच्या फांदीवर वेताळ लटकलेला दिसला. राजा विक्रमादित्य वेताळाला खाली उतरवण्यासाठी झाडावर चढला आणि जसे तो वेताळाला हात लावणार तसा वेताळ धापकन जमिनीवर आदळला. वेताळाची वेदनेने भरलेली किंचाळी संपूर्ण जंगलात घुमली. विक्रमादित्य पुन्हा झाडावरून खाली आला. खाली उतरून जसे तो वेताळाला पकडायला गेला तसा वेताळ पुन्हा झाडावर उलटा लटकून बसला. म्हणून नाईलाजाने विक्रमादित्यने पुन्हा तीच युक्ती वापरली. तो झाडावर चढला आणि जसा वेताळ खाली पडला त्याने सुद्धा झाडावरून जमिनीवर वेताळाच्या पाठोपाठ उडी घेतली आणि त्याला हवेतच घट्ट पकडून ठेवले आणि वेताळाला पुन्हा खांद्यावर टाकून तो स्मशानाच्या दिशेने चालू लागला. काही पावलं चालल्यावर पुन्हा वेताळ बोलू लागला. राजा विक्रम, या वेळेस मी तुला एक छोटीशीच गोष्ट सांगतो. असं म्हणत वेताळाने एकही क्षण न दवडता गोष्ट सांगायला सुरुवात केली. वाराणसीमध्ये देवस्वामी नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो धनधान्याने संपन्न होता. त्याला कशाची कमी नव्हती. त्याच्या कुटुंबात तो, त्याचा एक मुलगा आणि त्या मुलाची पत्नी असे तिघेच जण होते. त्याच्या मुलाचे नाव होते हरिस्वामी आणि हरिस्वामीच्या पत्नीचे नाव होते लावण्यवती. लावण्यवती नावाप्रमाणेच फार सुंदर होती. तिलोत्तमेसारख्या सुंदर स्वर्गीय अप्सरांना ज्या कुशलतेने विधात्याने बनवले होते त्याच कुशलतेने लावण्यवतीला देखील बनवले होते. एके रात्री हरिस्वामी आणि त्याची पत्नी लावण्यवती त्यांच्या घराच्या छतावर झोपलेले होते. ते झोपलेले असताना मध्यरात्रीच्या वेळी आकाशातून मदनवेग नावाचा एक इच्छाधारी विद्याधर उडत होता. हवेत उडता उडता त्याची नजर सहज लावण्यवतीवर पडली, जी तिच्या पतीच्या शेजारी झोपलेली होती आणि तिच्या अंगावरचे वस्त्र अस्ताव्यस्त होऊन तिच्या शरीरावरून खाली सरकले होते. त्यामुळे तिचे सुडौल शरीर सुंदर दिसत होते. लावण्यवतीची सुंदरता बघून मदनवेग तिच्यावर लगेच मोहित झाला. त्याने हवेतून खाली सूर मारला आणि हळूच त्यांच्या छतावर उतरला आणि त्याने लावण्यवतीला हलकीच उचलून घेतले आणि तिला घेऊन तो हवेत उडून गेला.
कोणाची तरी चाहूल लागल्याने हरिस्वामी खडबडून जागा झाला. त्याने आजूबाजूला नजर फिरवली, पण आजूबाजूला कोणीच नव्हते. त्याची पत्नी सुद्धा नव्हती. त्याने तिला आवाज दिला, पण तिचा होकार काही आला नाही. त्याने संपूर्ण छत शोधले, खाली जाऊन घरात शोधले, पण ती कुठेही नव्हती. आता हरिस्वामी पुरता घाबरून गेला. माझी पत्नी कुठे गेली? ती माझ्याशी नाराज होती का? का तिला कुणी उचलून घेऊन गेले? का ती कुठे लपलेली आणि माझी चेष्टा करते? प्रिये, लावण्यवती, कुठे आहेस तू? त्याने तिला आवाज द्यायला सुरुवात केली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. त्याला उत्तर मिळाले नाही. प्रिये, कुठे गेलीस तू मला सोडून? माझ्याकडून काही चूक झाली का? तसे असेल तर मला निसंकोचपणे सांग, पण मला अशी सोडून जाऊ नकोस. हरिस्वामी तिच्या विरहात रडायला लागला. संपूर्ण रात्र तो रडत राहिला. रात्र तर संपली, पण त्याचे दुःख काही संपले नाही. सकाळी सूर्याने सर्व अंधकार दूर केला, पण हरिस्वामीच्या आयुष्यात अचानक आलेल्या अंधकाराला तो सूर्य देखील दूर करू शकला नाही. दिवसा त्याने पुन्हा एकदा तिचा शोध घेतला, पण तिचा कुठेच पत्ता नव्हता. त्याला ती कुठे सापडली नाही. त्यामुळे तो आणखी मोठ्याने रडू लागला, आणखी जास्त शोक करू लागला. त्याला त्याच्या वडिलांनी समजावले, शेजारच्या लोकांनी समजावले, पण हरिस्वामीने कोणाचेच ऐकले नाही. तो दिवसभर शोक करत राहिला. संध्याकाळी त्याचे काही मित्र येऊन गेले, त्यांनीही त्याला समजावले, पण हरिस्वामी शोकात अखंड बुडाला होता. घरात त्याची जिथेही नजर जाईल तिथे त्याला तिची आठवण यायची आणि तो म्हणायचा, इथे ती बसलेली असायची, ती इथे तिचा शृंगार करायची, ती इथे आंघोळ करायची, ती इथे बसून बोलायची, ती इथून चालत जायची. तिच्याशिवाय त्याला काहीच सुचत नव्हते. यावर त्याचे मित्र त्याला म्हणाले, तू रडून रडून इतका शोक का करतोयस? ती काही अजून मेलेली नाही, ती इथेच आसपास असेल. तू जर असाच शोक करत राहिलास तर तूच लवकर मरशील. त्यामुळे असा शोक करू नकोस. तुझी पत्नी जिवंत असेल, एक ना एक दिवस ती तुला मिळेल. त्यामुळे थोडं धीराने काम घे, तिला शोधण्याचा प्रयत्न कर. असा बसून रडण्याने काही होणार नाहीये. तू जर तिला बाहेर जाऊन शोधलेच नाहीस तर ती तुला कशी काय मिळेल? असं रडत बसल्यावर मिळणार आहे का? त्याला बऱ्याच जणांनी समजावले. तेव्हा कुठे त्याला समजले की एका ठिकाणी बसून शोक करण्यात काही अर्थ नाहीये. आणि त्याचा शोक ओसरला तेव्हा त्याने विचार केला की मी माझ्याजवळ जे काही आहे ते दान करून टाकतो.
त्यामुळे माझे संचित पाप नष्ट होतील आणि सगळं दान करून मी माझ्या पत्नीच्या शोधात निघतो. माझे सर्व संचित पाप दानधर्म केल्याने नष्ट झाल्याने कदाचित ती मला पुन्हा मिळू शकेल. हं, मी हेच करतो. असं म्हणत तो उठला आणि त्याने स्नान वगैरे करून घेतले. दुसऱ्या दिवशी त्याने काही ब्राह्मणांना बोलावले, त्यांना भोजन दिले आणि त्यांनाही काही दानधर्म केला. बाकीच्या वस्तू गरजू लोकांना दान करून टाकल्या. त्याने स्वतःजवळ काहीच ठेवलं नाही. होतं नव्हतं ते सर्व दान करून टाकलं आणि तो त्याच्या राज्याच्या बाहेर पडला त्याच्या पत्नीला शोधायला. फिरता फिरता तीर्थयात्रा सुद्धा करून घेऊ या उद्देशाने त्याने प्रवासाला सुरुवात केली. प्रवास करता करता कडक उन्हाळा लागला. भयंकर ऊन पडू लागलं. हवा सुद्धा त्या उन्हाने वाळूसारखी तापली. त्या वर्षीच्या भयंकर उन्हाळ्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाण्याचे जलाशय सुद्धा सुकून गेले होते. अशा भयंकर उन्हाळ्यात हरिस्वामी चालून चालून दमला होता. तहानेने व्याकुळ झाला होता. मागच्या काही दिवसात त्याची तब्येत देखील बरीच खालावली होती. तो कृश झाला होता. त्याचे कपडे, चेहरा, केस सर्व धुळीने भरलेले होते. तरी सुद्धा तो चालत चालत प्रवास करत राहिला. प्रवास करता करता तो एका छोट्या गावात येऊन पोहोचला. त्या गावात पद्मनाभ नावाचा ब्राह्मण यज्ञ करत होता. तिथे प्यायला पाणी आणि काहीतरी जेवायला नक्की मिळेल या आशेने हरिस्वामी त्याच्या घरी गेला. जेव्हा तो त्याच्या घराच्या दरवाजाजवळ गेला तेव्हा त्याने बघितले की आत घरामध्ये अनेक ब्राह्मण जेवण करत होते. त्यामुळे तो तिथेच दरवाजाच्या उंबरठ्यावर काहीही न बोलता उभा राहिला. जेव्हा त्या घरातल्या स्त्रीची नजर त्याच्यावर पडली तेव्हा तिला त्याची झालेली वाईट अवस्था बघून फार दया आली. ती स्वतःशीच म्हणाली, प्रभू, ही भूक सुद्धा किती बलशाली आहे. महानातल्या महान माणसाला ती लाचार बनवते. त्याला तो किती छोटा आहे हे दाखवून देते. आता या माणसालाच बघा, बिचारा भुकेमुळे कसा दरवाजावर डोकं खाली घालून गुपचूप उभा आहे. कदाचित भोजनाची वाट बघतोय. बिचारा खूप दमलेला दिसतोय. त्याला आधी जेवण देते. असं कोणाला उपाशी ठेवू नये. शेवटी काहीही झाले तरी तो अतिथीसारखा आहे. विचार करत त्या घरातली गृहिणी स्वयंपाकघरात गेली आणि बाहेर येताना खीर घेऊन बाहेर आली. तिच्या हातातलं खिरीचं पात्र घेऊन ती हरिस्वामीजवळ गेली आणि नम्रतेने त्याला म्हणाली, ही जागा ब्राह्मणांच्या जेवणाने खरकटी झालीय, त्यामुळे तुम्ही कुठेतरी दुसरीकडे जाऊन खा. इथे पुढेच एक विहीर आहे, तिथे जा हवं तर. तिथे तुम्हाला प्यायला पाणीही मिळेल.
मी तुमचा खूप खूप आभारी आहे. असं म्हणत हरिस्वामीने तिच्या हातातून खीर घेतली आणि तो त्या विहिरीच्या दिशेने चालत निघाला. त्या विहिरीच्या शेजारीच एक मोठं वडाचं झाड होतं. खीर खायच्या आधी त्याने विचार केला की आधी हात तोंड धुवून घेतो, मग निवांत झाडाखाली बसून खीर खातो. म्हणून त्याने खीर त्या वडाच्या झाडाखाली ठेवली आणि तो हातपाय धुवायला विहिरी शेजारी गेला. तिथे पडलेल्या एका पात्राच्या सहाय्याने त्याने विहिरीतून पाणी काढले आणि तो तोंड हातपाय धुवायला लागला. हे करत असताना त्याच्या मागे वडाच्या झाडावर एक गरुड पक्षी येऊन बसला. त्या गरुडाच्या पंजामध्ये एक काळा साप होता. गरुडाने त्या सापाला मारून टाकले होते, पण तरीही त्या मृत सापाच्या तोंडातून विषारी लाळ खाली टपकत होती आणि तीच विषारी लाळ हरिस्वामीने ठेवलेल्या खिरीमध्ये सुद्धा पडली. पण याकडे हरिस्वामीचे अजिबात लक्ष नव्हते. त्याचे हातपाय धुवून झाल्यावर तो झाडाखाली जाऊन बसला आणि त्याने घाईघाईत ती खीर खाऊन संपवली. पण पुढच्या काही क्षणामध्येच विषाने त्याचा परिणाम दाखवायला सुरुवात केली. त्याला त्रास होऊ लागला. तो वेदनेने तडफडायला लागला. त्याच्या मनात विचार चमकून गेला की जेव्हा विधाता तुमच्यावर नाराज होतो तेव्हा सगळ्याच गोष्टी तुमच्यावर नाराज व्हायला लागतात, तुमच्या विरुद्ध व्हायला लागतात. म्हणून तरीही दूध, तूप आणि साखर टाकलेली खीर सुद्धा माझ्यासाठी विषारी बनली. आणि हा विचार करता करता तो उठून उभा राहिला. कसा तरी चालत पडत तडफडत तो त्या स्त्रीच्या घरी जाऊन पोहोचला जिने त्याला खीर दिली होती. घरी यज्ञ चालू होता. तिच्या घरी पोहोचल्यावर तो त्या गृहिणीला म्हणाला, देवी, तुम्ही दिलेली खीर मी खाल्ली, पण त्या खिरीमुळे माझ्या शरीरात विष चढलंय. कृपया करून कोणाला तरी बोलवा जो माझ्या शरीरातले विष उतरवेल किंवा माझ्यावर उपचार करू शकेल, नाहीतर तुम्हाला ब्रह्महत्येचं पाप लागेल. एवढं बोलून हरिस्वामी तिच्या दारातच कोसळला आणि त्याने प्राण सोडला. तो तिथेच मृत्युमुखी पडला. यज्ञाच्या वेळेस असे झाल्याने तिचा नवरा तिच्यावर संतापला. ती निर्दोष होती. तिने दारी आलेल्या अतिथीला भोजन दिले होते, पण तरीसुद्धा तिच्या नवऱ्याने तिला घराबाहेर हाकलून दिले, कारण तिला ब्रह्महत्येचा पापी समजून तिला अपराधी मानलं गेलं आणि तिला तिचं घर सोडावं लागलं.
पण तिला माहीत होतं की ती निर्दोष आहे, तिने कोणाची हत्या केलेली नाहीये. तरी सुद्धा तिच्यावर कलंक लागला, तिचा अपमान झाला. म्हणून ती सुद्धा नवऱ्याचं घर सोडून तपस्या करण्यासाठी तीर्थस्थानावर गेली. यानंतर धर्मराजांसमोर या गोष्टीवर बरीच चर्चा झाली की साप, गरुड आणि ती खीर देणारी स्त्री यापैकी कोणाला ब्रह्महत्येचं पाप लागलं. पण कोणीच यावर योग्य निर्णय देऊ शकलं नाही. एवढी गोष्ट सांगून वेताळाने राजा विक्रमादित्यला विचारलं, हम्म राजा विक्रम, धर्मराजच्या सभेत तर या गोष्टीचा निर्णय झालाच नाही, तिथेही निकाल लागला नाही. पण आता तू मला सांग की ब्रह्महत्येचं पाप कोणाला लागलं? जर तुला उत्तर माहीत असूनही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीस तर मी तुझ्या मस्तकाचे शंभर तुकडे करेन. बोल विक्रम बोल, बोल विक्रम बोल, बोल विक्रम बोल, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. आ. <laughs> आणि शेवटी नाईलाजाने राजा विक्रमादित्यला त्याचं मौन भंग करावं लागलं. त्यांनी वेताळाला त्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. वेताळा, त्या सापाला ब्रह्महत्येचं पाप लागू शकत नाही, कारण तो मृत होता. त्या गरुडाच्या पंजात होता, त्यामुळे त्याचा यात काही दोष नाही. त्या सापाचा शत्रू गरुड सापाला खाण्यासाठी घेऊन चालला होता, ते त्याचं भक्ष्य होतं. तो फक्त त्याची नैसर्गिक क्रिया करत होता, त्यामुळे त्याचाही यात काही दोष नाहीये. आणि खीर देणाऱ्या त्या स्त्रीचा देखील यात काही दोष नाहीये. तिने तर तिच्या अतिथी धर्माचं पालन केलं होतं. तिने त्याला भुकेलं बघून खाण्यासाठी खीर दिली होती. तिने काही त्याला मारण्यासाठी खीर दिली नव्हती. तिने फक्त दारावर आलेल्याची भूक भागवण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे तिला दोष देऊन काहीच अर्थ नाही. जर दोष द्यायचाच असेल तर त्या निर्बुद्ध हरिस्वामीलाच मी दोष देईन. त्याने खीर नीट तपासली नाही, तिचा रंग बघितला नाही, खाण्याआधी त्याने कशाचीच खात्री केली नाही आणि तो खीर उघड्यावर टाकून गेला होता. व्यक्तीला वाढले गेलेले भोजन त्याने निदान त्याच्या डोळ्यांखालून घालायला हवे. नजरेनेच का होईना त्याची तपासणी करायला हवी की ते भोजन कसे आहे ते. म्हणून काही बुद्धिमान लोक जेवणाच्या आधी त्यांच्या जेवणातला थोडासा हिस्सा कुत्र्याला देतात, हे तपासण्यासाठी की ते जेवण साधारण आहे का विषारी आहे ते. त्यामुळे माझ्या विचाराने तर हरिस्वामीच त्याच्या स्वतःच्या मृत्यूला जबाबदार आहे.
वा विक्रम वा, वा विक्रम वा, पुन्हा एकदा बरोबर उत्तर दिलंस. तुझं उत्तर ऐकून मी समाधानी झालो. पण तू मौन तोडलंस, माझी अट मोडलीस. त्यामुळे अटीप्रमाणे मी पुन्हा माझ्या झाडावर जातोय. <laughs> असं म्हणत वेताळ मोठमोठ्याने हसायला लागला आणि पुन्हा राजा विक्रमादित्यच्या तावडीतून निसटून त्याच्या शिशव वृक्षावर जाऊन लटकला. इकडे राजा विक्रमादित्यचे धैर्य खचले नव्हते. तो पुन्हा त्या शिशव वृक्षाच्या दिशेने निघाला, वेताळाला पुन्हा एकदा पकडण्यासाठी.